प्यार तुम्ही किया है, दिल तुम्ही किया है.
काय अगं माऊ, तू मम्मीचा गाऊन घातलाय?
लय हवस आहे ग मला गावान घालायची, म्हणून मी घातलं. माया नवऱ्याने गावान घालायची हवस पूर्णच केली नाही म्हणून घातली. छान वाटतंय ना गावन?
चांगलं वाटतंय पण गाऊन बसत नाही.
अगं चांगलं वाटतंय मला तर, किती चांगलं दिसते. आज हवस पूर्ण झाली माझी, किती चांगलं वाटतंय ह्या ह्याच्यामध्ये. ओ तुला कसं छान वाटत नाही?
मम्मी आल्यावर तर खवळण बघ तुला.
खवळली तर खवळली, पण माझी हवस आहे ना गाऊन घालायची. खवळली तर खवळली, आज हवस पूर्ण चांगली झाली माझी आता माझी. छान वाटते ना? वाव किती भारी दिसते मला.
काय ग, ही काय केलंय तो?
अगं गाऊन घातलाय, गाऊन घालायची हवस होती ना इतके दिवस, हवसच फिटली नाही.
अगं पण हे तुला फिट फिट होत आहे का गाऊन?
नाही नाही फिट नाही होत, येते येते मला शोभते ना.
हे घालू नको तू. तू हाय डोली, हाय तू डोली, मी हाय
ढोली असली तरी मला येते, मला माझ्या अंगाला शोभते, चांगलं पण दिसते.
मी हाय हाडकुळी. ननु माटलाडवणे నువ్వు మాడనే నువ్వు.
हाडकुडी
तू हाय ढोली, मी हाय हाडकुळी. माझं गाऊन बसत नाही तुला, तरी तू पॅक घातलाय बघ, किती फिट झालाय बघ. हो हो बसतंय का दंड सगळं पॅक झालं.
बसतंय की छान वाटते, असून दे की.
आणि कालच नवीन आणलाय मी गाऊन ही, माहिती का?
चांगलं वाटतंय मला, माझी हवस झाली.
ते घेऊन भेट.
माझ्या नवऱ्याने खाली हवस पूर्ण केली ना, मी घातला आज घालून. आता बघा मला कसं दिसतंय मी.
चांगलं दिसतंय पण बसत नाही ग.
बसतंय की काय? आता कसं पाहिजे अजून?
नाही बसत ही पॅक बस, मग फाटतंय लगेचच ते.
हे काय पटत नाही का?
मग फाटत नाही. मग तुझं तुझं तू नवीन आणून घाल, काय फाडायचं ते फाड.
दिसतंय. अगं मी बघ बघते कशी दिसते कसं नाही, नंतर आणायला येईल.
अगं आतापर्यंत किती कपडे फाडली तर घालू घालून. अगं
अगं छान वाटतंय, बघितलं मी घालून कशी दिसते कशी नाही.
हा छान वाटतंय, काय छान वाटतंय तवा.
माझ्या नवऱ्याने ना हौस पूर्ण केली नाही गावांची.
आता ही थोडं घातलंय तर काढ. कालच घेतलाय नवीन गाऊन.
नाही नाही मीच घडी पूर्ण करणार आहे आता.
घडी घडी पूर्ण करशील तू, घडी फाडशील.
पडत नाही, पडत नाही, छान वाटतंय. दुसरं गावान कुठं शिकाय कुठे बघू बाय, तिथं आहे का? तिथं ठेवलंय ना, तर ही काढते.
अगं माऊ, येड्यासारखं घालू नको, तुला येत नाही.
ही काय येतंय, ही काय येतंय, किती भारी येते. वाव, बघ बघ, अंगाला चोपून राहते. असं येतं का तुझ्या मम्मीला? असं दिसते का माझ्या? हम्म झाली खराब.
गाऊन तुला बसत नाही, तू डोली झाली.
ही काय येतंय मला फिट्ट चांगलं येतंय, मस्त वाटतंय एकदम, छान वाटतंय एकदम.
आता फाडती, आता फाडती.
नाही फडत ग, म्या आता घालून घाल बघितला.
नाही फाडती,
नाही नाही, चांगले येते.
फाडती,
नाही, किती भारी दिसते बघा मी.
फाडती आता.
नाही फाडत, छान वाटते.
काय फाडती ग पिवा?
तर ती गावन बघ.
अगं तर दुसरा बी गाऊन घातला होय.
अगं घातला मग बघते घालून येतंय का नाही ते.
असं काय येड्यासारखं करते? अगं बाई, हो की तर येतच नाही, मलाच बसत नाही गाऊन. मी आज टाकून दिलाय म्हणून तर नवीन आणला होता. धड पायाला बी बसत नाही, धडवरी बी बसत नाही.
अगं किती भारी वाटते, हाय हाय मस्त वाटते, किती भारी.
आता कसं काय हो, सगळं पॅक झालंय.
एक नाही भारी दिसतंय.
मग काय सगळं गाऊन ड्रेस घालू घालू बघायला लागली माझी सगळी.
ही बघ तुझं ही गोट, ही गोट बी मला घालून बघते की मी
गोट नाही बसत, नाही येत गोट, मलाच येत नाही.
येते.
धर,
अगं ती येईन का मला?
येत नाही तर कसं काय मग तू तसं करते?
अगं बघायचं होतं ती येते का नाही ते.
कसं येईल? माझी बारीक बारीक हात आहे, तू झाली तू आली मोठी.
ही काय दे बरं. थांबा, मी आई मोठी, मी मोठी पण ओके यायला लागले. यो कुठे डील होते आणि तू म्हणते येतच नाही मला.
दे आता. हा दे, काय बी घालती मग काय तर.
आणि जम्पर आहे का?
जम्पर नाही माझा, मलाच येत नाही आता जम्पर.
अग जम्पर, जम्पर बी येईन की अगं.
ती नाही येत जम्पर मला, पीठ होत्यात म्हणून मी दुसरं शिवलं ते.
होय
हा आता गोट कशाला काढती, राहू दे की आता. आ आणि पहिलं गाऊन काढून टाक, खाली अर्धा आहे वरी आहे, काही येत नाही बीत नाही, उगाचच घालते.
ते येते. अगं बघितलं, हवस पूर्ण झालं नाही ना एवढे दिवस, म्हणून मी घालून बघितलं कशी दिसते कशी नाही. बाया सगळ्या घालतात ना महिला, म्हणून मी घालून बघितलं.
एवढे दे. अगं तुझं लग्न होऊन तुझं लग्न होऊन पंधरा दिवस झालं आणि तुझी अजून हाऊसच पूर्ण केली नाही का तू?
आता मला पंधरा दिवस का पंधरा वर्ष, पंधरा वर्ष झालं, पण नवऱ्याने घालूनच दिलं नाही, म्हणून हाऊस पूर्ण झालं नाही.
पंधरा वर्ष झालं
आज म्हणलं
आणि तवाच यायचं होतं की मग.
तर हा आता बघा म्हणलं, घालून बघा म्हणलं मी कशी दिसते.
आ गाऊन घालायला माझ्याकडं बसली नवऱ्याची शिप्पी धरत, आता आली गाऊन घालायला, आता बसत नाही, झाडी रेडी झाली आता.
आता काय मग नवरा, आता नवऱ्या अजून
मग ते माझ्या
छान वाटतंय ना, पण
बसत नाही कुठं बसत इकडे बरं, सगळं पॅक झालंय हो, सगळं फाडून टाकशील ही बी.
बसत नाही पाहिजे.
आडी नडी तडीला ठेवलंय मी, कधी भिजला भिजला तर गाऊन.
नाही बाय, भारी.
<laughs> No, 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 no.